नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने गुगल पे, पेटीएम आणि फोनपेच्या वापरासंबंधी जारी केलेले नवे नियम आजपासून म्हणजेच एक ऑगस्टपासून अंमलात येणार आहेत. सर्व्हरवरचा ताण कमी करावा आणि ऑनलाईन पेमेंटची कार्यक्षमता वाढावी यासाठी हे नवे नियम लागू केले जाणार आहेत. या नव्या नियमानुसार आता ग्राहकांना अशा ॲपवरून पैसे पाठवताना प्राप्तकर्त्याचे नोंदणीकृत नावही दिसणार आहे. E M I, S I P अथवा सबस्क्रिप्शनसारखे ओ टी पी आधारित पेमेंट आता सकाळी दहा वाजण्याच्या आधी, दुपारी एक ते पाच आणि रात्री साडेनऊ नंतर केले जाणार आहेत. याशिवाय व्यवहारात अडचण आली तर आता त्या व्यवहाराची प्रत्यक्ष स्थिती ग्राहकांना समजून घेता येणार आहे. स्थिती तपासण्यासाठी ग्राहकांना तीन संधी मिळतील. त्यासाठी प्रत्येकी नव्वद सेकंदांचा प्रतीक्षा कालावधी असेल. तेल विपणन कंपन्यांनी एकोणीस किलो वजनाच्या व्यावसायिक एल पी जी सिलेंडरच्या किमतीत.